जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
Hattargi टोलनाका NH 4 national highway उद्या बंद. बेळगाव जिल्ह्यातील मुडलगी तालुक्यातील गुरलापुरा क्रॉस येथे सुमारे 6 दिवसांपासून सुरू असलेल्या ऊस उत्पादक संघटनेला त्यांच्या दिवसरात्र आंदोलनाचा रास्त भाव अद्याप मिळालेला नाही. संघटनेचे अध्यक्ष चिन्नप्पा पुजारी आणि शशिकांत गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात अनेक शेतकरी नेते आणि लाखो शेतकरी सहभागी झाले आहेत. जर गुरुवार संध्याकाळपर्यंत आधारभूत किंमत जाहीर झाली नाही तर शुक्रवार दिनांक 7/11/2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता राष्ट्रीय महामार्ग रोखला जाईल. चिन्नप्पा पुजारी आणि गुरुजी यांनी सर्वांना तसे करण्याचे आवाहन केले आहे. कायदा मंत्री HK Patil यांनी येऊन वाटाघाटी केली आणि शेतकऱ्यांनी सहमती दर्शवली नाही, म्हणूनच लाखो शेतकऱ्यांनी शुक्रवारी बंदची हाक दिली आहे. प्रतिनिधी राजगुडा पाटील.
ಎಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಹೋರಾಟ?